चाळीसगाव नायलॉन मांजा विक्रीस तसंच वापरास बंदी असताना देखील चाळीसगाव शहरात या मांजाची विक्री होत असल्याचं समोर आलंय. मंगळवारी मकर संक्रांतीच्या दिवशीच नगरपालिकेच्या पथकानं शहरातील दुकानांची तपासणी केली. त्यात 8 ते 10 दुकानदारांवर नायलॉन मांजा तसंच प्लास्टिक विक्री प्रकरणी दंडात्मक कारवाई करून 12,500 रुपयांचा दंड वसूल केलाय. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर पतंग उडवण्याचा आनंद उत्सव साजरे करीत असतात. पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजा या धाग्याचा वापर करीत असल्यानं नायलॉन मांजाच्या धाग्यामुळं मानवी, पशु, पक्षी यांच्या जीवितास धोका निर्माण होतो. याशिवाय पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नायलॉन मांजामुळं अनेक मुलांना, पशु पक्ष्यांना गंभीर जखमा होऊन त्यात प्राण गमवावा लागला. चाळीसगाव शहरातही मांजा विक्रीस तसंच वापरास मनाई करण्यात आली. अवैधरित्या मांजा विक्री करणाऱ्या विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हाही दाखल करण्यात आला. तर नगरपालिकेच्या पथकाकडून वेळोवेळी दुकानांची झाडाझडती घेतली जात असून संबंधितांवर दंडात्मक कारवाई केली जाते. अतिक्रमण विभाग प्रमुख दिनेश जाधव, स्वच्छता निरीक्षक अनिल गाडे, संजय गोयर, विजय जाधव, राहुल निकम, करण चव्हाण यांच्या पथकानं मंगळवारी शहरातील दुकानांची तपासणी केली. त्यात नायलॉन मांजा तसंच बंदी असलेलं प्लास्टिक विक्री होत असल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी शिवाजी गायकवाड, राजेंद्र येवले, सोनी स्पोर्ट्स, सुनील शांताराम अमृतकार, सुनील जैन अशा 8 ते 10 दुकानांवर कारवाई करून सुमारे 12,500 रुपयांचा दंड वसूल केला. दरम्यान नागरिकांनी नायलॉन मांजा वापरू नये तसंच दुकानदारांनी याची विक्री करू नये असं आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिलाय. तसंच चाळीसगाव शहरात कोणी दुकानदार नायलॉन मांजाची विक्री करीत असल्यास नागरिकांनी तत्काळ चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला कळवावं असं आवाहनही शहर पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी केलंय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.